नागपंचमी आहे आणि पंचमी म्हणतात नागपंचमी हा.
नागपंचमी.
हा श्रावण महिन्यातला, आता श्रावण महिना लागला की नाही, तर श्रावण महिन्यातला हा पहिला सण आहे. कोणता पहिला सण आहे श्रावण महिन्यातला? मग आज नागपंचमी आहे. नागपंचमी का साजरी करतात आपल्याला माहित पाहिजे की नाही? साजरी करतात साजरी करतात असं आहे का नाही? तर
बाहेर खेळला.
पूर्वीच्या काळात आहे की नाही, पूर्वीच्या काळात आपल्या आजी आजोबाच्या काळात तेव्हा नळ नव्हते, विहीर होती, समुद्र होता, नद्या होत्या, पण नळ नव्हते. मग त्यावेळेस काय करायचं, ते हंडे घेऊन पाण्याला नदीवर जायचे. तर अशी यमुना यमुना नदी होती आणि त्या यमु यमुना नदी यमुना नदीत काय होतं? यमुना नदी होती आणि त्या यमुना न- नदीमध्ये काय होतं की त्याच्यात कालिया मर्दन नावाचा एक मोठा विषारी नाग राहत असे आणि तो नाग काय करे, नेहमी त्या पाण्यात असं विष सोडत जाय. त्याच्यामुळे तिथल्या ज्या पाया बाया पाणी नेत होत्या, बायका म्हाताऱ्या आपल्या आजी आजोबा, त्या ते पाणी सगळं विष होत होतं. मग सगळे गुरंढोरं मरत होते पाणी पिऊन. तर मग एक दिवस काय झालं, ज ते श्रीकृष्ण असते की नाही श्रीकृष्ण, तर ते खेळत होता सवंगड्यासोबत. त्याचे मित्र होते तुमच्यासारखे, मैत्रिणी होत्या, ते खेळत होते नदीच्या काठावर. नदीच्या काठावर खेळत होते तर खेळता खेळता त्यांचा बॉल गेला यमुनेच्या डोही. यमुनेच्या डोह्यात बुडाला तो बॉल आणि बॉल बुडाल्याबरोबर यमुनात गेला बॉल. आणि बॉल गेल्याबरोबर काय झालं, अं, मग तो बॉल काढण्यासाठी आता कोण जाणार डोहात, मित्र काही गेले नाही. मग कृष्ण गेला. कृष्ण गेला डोहात, आतमध्ये गेला, आतमध्ये नदीत गेला तो. आणि गेल्यावर त्याला तो कालिया मर्दन काळाभोर नाग दिसला. असा तो जीभ काढत होता, असा नाग होता पाच फड्याचा. आणि तो नाग, नागाचं आणि कृष्णाचं युद्ध चाललं, म्हणजे युद्ध की बा का बरं तो तो त्याच्यासाठीच गेला बॉल आणायला, तो त्याच्यासाठीच गेला बॉल आणायला की अं, बापरे हे विष का बरं काढलं तू तू पाण्यामध्ये?
टीचर.
होय, तो पाण्यामध्ये गेला आणि तो कृष्ण, मग ते त्याचं युद्ध झालं, म्हणजे भांडण, म्हणजे तो काय म्हणते कालियाला, ए कालिया तू तू काय कर, तर कुठं जा, या समुद्राच्या बाहेर जा. कुठं जा? त्या- हा, म्हणजे कोण सांगते असं?
समुद्राच्या बाहेर. कृष्ण.
कृष्ण. कृष्ण त्या कालिया मर्दनला सांगते की तुम्ही डोहाच्या हा डोह सोडून दुसरीकडे जा, कारण इथं पाणी प्याय पितात ना लोक सगळे, तर मग त्याच्यामुळे मग हे पाणी दूषित होते, त्याच्यावर विष कालवतो तू, हा हा हे सा- नदी सोडून तू दुसरीकडे दुसरीकडे जातो. मग तो कालिया मर्दन काय करते, त्याच्यावर कृष्ण असा बसून येते आणि बसून आला की कृष्ण बाहेर खेळायला जाते आणि तो कालिया मर्दन दुसरीकडे जाते जाते ना. आणि एकदा काय होते मग शेतात शेतकरी पाहिले का तुम्ही शेतकरी?
ज्यांच्या घरी शेती आहे ते शेतकरी आहे की नाही? मग त्यांच्या घरी काय असते, जेव्हा नांगरतात की नाही, हा जेव्हा नांगरतात की नाही शेती, तर नागपंचमीच्या दिवशी अशी शेती नांगरली होती मजुरांनी.
तिथे माघारी बी आहे.
नांगरतात ना आपले बाबा, आजोबा, काका. मग त्यांनी काय केलं, नांगरता नांगरता दोन तीन सापाला मारलं. म्हणजे असं नांगरा नांगरलं की नाही, तर त्याच्यामध्ये दोन तीन साप मरण पावले, म्हणजे त्यांना इजा झाली. मग त्यावेळेस काय झालं की बा नागाला इजा झाली. मग त्या दिवसापासून काय करतात की आजच्या दिवशी कोणीही शेतात जात नाही. कोणी शेतात गेलं का तुमच्या घरचं? आज आज कोणीच जात नाही.
नाही.
आज शेतात जातात का? नाही.
नाही.
आजच्या दिवशी कोणीही शेतात जात नाही.
नाही.
आहे ना? समजली का गोष्ट?